नमस्कार मंडळी, मी दीपाली Deepa's Kitchen आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आता श्रावण सुरू झालेला आहे आणि श्रावणातला पहिला सण म्हणजे नागपंचमी आणि नागपंचमी विशेष आज आपण गव्हाची खीर आणि कानोले बनवणार आहोत. तर ही खीर मी अगदी पारंपरिक पद्धतीने बनवणार आहे. चला तर मग आपण खीर बनवूयात. इथे मी एक वाटी खिरीचा गहू घेतलेला आहे. हा गहू मी अगोदरच तयार करून ठेवला होता खीर बनवण्यासाठी, तर तोच मी इथे वापरलेला आहे. त्यानंतर तो एका आपण बाउलमध्ये घेऊयात आणि त्याला साधारणतः दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. त्यामुळे गव्हामध्ये असणारा चोथा व्यवस्थितपणे बाहेर निघतो आणि आपले गहू स्वच्छ धुतले जातात. तर इथे तुम्ही बघू शकता मी त्याला असं चोळून चोळून थोडंसं धुवून घेणार आहे आणि अशाच पद्धतीने आपण त्याला साधारणतः दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आपण हे पाणी आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि परत एकदा अशाच पद्धतीने आपण गहू धुवून घेणार आहोत. त्यामुळे गव्हातला चोथा व्यवस्थितपणे पूर्ण निघला जाईल आणि आपले गहू स्वच्छ धुतले जातील. त्यानंतर आपण यामध्ये पाणी घालायचं आहे आणि पाणी घातल्यानंतर याला झाकून आपण अर्ध्या तासासाठी आपण गहू भिजत ठेवणार आहोत. तोपर्यंत आपण कानोलेची कणिक मळून घेऊयात. इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि आपण त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मी इथे एक चमचा साजूक तूप घालणार आहे. त्यामुळे आपल्या कानोलेला चव अगदी छान येते. तूप घातल्यानंतर हे पीठ थोडंसं हाताने आपण असं चोळून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालत हे पीठ आपण घट्टसरच थोडं मळून घेणार आहोत. तर तुम्ही ते बघू शकता, थोडं थोडं पाणी घालत आपण ही याची कणिक मळायची आहे. तर इथे आपली कणिक मळून झालेली आहे. साधारणतः दहा मिनिटासाठी मी कणिक भिजत ठेवणार आहे. तोपर्यंत आपण गहू आपले भिजलेले असतील तर ते आपण कुकरमध्ये शिजायला घालूयात. तर इथे आपल्या अर्धा तासानंतर गहू अगदी व्यवस्थितपणे भिजले गेलेले आहेत. तर हे पाणी आपण परत एकदा काढून टाकणार आहोत आणि आपण आता हे गहू कुकरमध्ये शिजवून घेणार आहोत. त्यामुळे अगदी कमी वेळेमध्ये गहू शिजले जातात. तर साधारणतः मी याच्या सहा ते सात शिट्ट्या करणार आहे. तर तुमचा कुकर कसा आहे यावरती तुमचं शिट्ट्या तुमच्या डिपेंड करतील. तर मी इथे एक वाटी गहू घेतला होता, त्यासाठी मी त्याच वाटीने अगदी चार वाट्या पाणी घातलेलं आहे आणि आपण हा गहू अगदी लो गॅ गॅसवरती आपण सहा ते सात शिट्ट्या आपण करून घ्यायच्या आहेत. तर मी ते एक चमचा तूप घातलेला आहे आणि अगदी चिमूटभर थोडंसं मी मीठ घालणार आहे आणि याला आपण शिट्ट्या करून घेऊयात.
तोपर्यंत आपण इकडे कानोले बनवून घेऊयात. तर सुरुवातीला मी इथे पोळपाटाला थोडंसं तूप लावणार आहे आणि त्यानंतर आपण कणकेचा गोळा घ्यायचा आहे. असा व्यवस्थित असा त्याला आपण लाटून घेऊयात आणि लाटल्यानंतर त्याला अजून वरून थोडंसं आपण छान असं तूप लावायचं आहे. त्यामुळे आपल्या कानोलेला चव अगदी छान येते आणि उकडल्यानंतर तो एकदमच मस्त लागतो. तर अशी घडी घातल्यानंतर त्याला वरून सुद्धा असं थोडंसं तूप लावायचं आहे आणि अजून एक अशी घडी करायचं आहे. हा आपला कानोला बनवून तयार झालेला आहे. असेच आपण बाकीचे सर्व राहिलेले कानोले करून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता आपले सर्व कानोले तयार झालेले आहेत. तर इकडे मी एक कढईमध्ये पाणी ठेवलं होतं आणि त्यावरती मोदक पात्र ठेवलेलं आहे. त्याला अगोदरच मी थोडंसं तेल लावून घेतलं होतं. तर आता आपण हे सर्व कानोले त्यावरती ठेवून देऊयात आणि साधारणतः मी हे पंधरा मिनिटे कानोले उकडून घेणार आहे. पंधरा मिनिटांमध्ये आपले कानोले अगदी छान असे उकडले जातात. तर आपण त्याला असं झाकून ठेवूयात. तोपर्यंत आपण इकडे खिरीची तयारी करूयात. तर इकडे आपल्या कुकरच्या सहा ते सात शिट्ट्या करून झालेल्या आहेत. तर आता आपण थोडंसं गहू असा हलवून घेऊयात आणि मस्त असे आपला गहू शिजलेला आहे. तर इथे मी एक वाटी इथे गहू वापरला होता. अगदी त्याच वाटीने मी इथे एक वाटी बारीक चिरून घेतलेला असा गूळ घालणार आहे. गूळ थोडासा तुम्ही असा बारीक करून घ्यायचा आहे, त्यामुळे तो खिरीमध्ये अगदी व्यवस्थितपणे विरघळला जातो. तर आपण हे असं थोडंसं मिक्स करून घेऊयात. त्यानंतर मी इथे ड्रायफ्रूट्स थोडेसे तुपामध्ये तळून घेणार आहे, त्यामुळे आपल्या खिरीला चव अगदी छान येते. तर तुम्ही इथे बघू शकता मी ड्रायफ्रूट्स थोडेसे असे तळून घेतलेले आहेत आणि आता आपण हे आपल्या खिरीमध्ये घालूयात. त्यानंतर त्याला असं थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि इथे मी एक चमचा वेलची पावडर घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं आपण असं हलवून घेऊया आणि अर्थातच आपण वरून थोडंसं इथे जायफळ असं किसून घालायचं आहे, त्यामुळे खिरीला एक वेगळाच आणि छान असा स्वाद येतो. तर ही खीर खाण्यासाठी खूप पौष्टिक असते. तर तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांना सुद्धा ही खीर अधूनमधून बनवून देऊ शकता. तर असं आपण एकदा त्याला हलवून घेऊयात. तुम्ही ते बघू शकता मस्त अशी आपली खीर झालेली आहे. जर ही खीर तुम्ही एक दोन तीन दिवस फ्रीजमध्ये सुद्धा स्टोअर करू शकता. जर तुम्ही आत्ताच ही खीर सर्व करणार असाल तर आपण यामध्ये दूध घालून ती सर्व करू शकता. तर आता आपण यामध्ये थोडंसं दूध घालूयात आणि त्यानंतर आपण त्याला थोडंसं असं मिक्स करून घेऊयात.
एकदम मस्त अशी आपली खीर इथे दूध घालून तयार झालेली आहे. तर त्याला आपण एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि वरून थोडेसे ड्रायफ्रूट्स. तर या पंचमीला तुम्ही नक्की ही गव्हाची खीर करून बघा आणि अधूनमधून सुद्धा तुम्ही ही गव्हाची खीर स्वीट डिश म्हणून सुद्धा करू शकता. तर मस्त झालेली आहे आपली खीर. आता तोपर्यंत आपले कानोले तयार झाले असतील, ते आपण काढून घेऊयात. तर इथे तुम्ही बघू शकता पंधरा मिनिटानंतर आपले कानोले अगदी व्यवस्थित असे मस्त असे वाफवले गेलेले आहेत. तर त्याला आपण एका दुसऱ्या डिशमध्ये काढून घेऊयात. हे कानोले खायला खूप छान लागतात, कारण आपण त्याला आतून मस्त असं तूप लावलेलं असतं आणि तुम्ही जेव्हा हे कानोले खिरीसोबत खात असता तेव्हा या कानोलीच्या आतमध्ये ज्या घड्या असतात त्याला सुद्धा तुम्ही मस्त असं तूप लावून ते खाऊ शकता. तर हे कानोले आपण सर्व करूयात गरमागरम अशा खिरीसोबत. तर इथे आपण वरून थोडेसे असे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. आपले कानोले सुद्धा अगदी छान बनलेले आहेत. तर मी इथे एक कानोला तुम्हाला असा उघडून दाखवते. यामध्ये तुम्ही साजूक तूप घालून तो कानोला आपण खिरीसोबत खाऊ शकतो. बघा एकदम मस्त असे लुसलुशीत झालेले आहेत. तर आता आपण आस्वाद घेऊयात गरमागरम अशा खिरीसोबत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की Deepa's Kitchen या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, कारण नवनवीन रेसिपी तुम्हाला येत राहतील. नंतर भेटूया अशाच एका छान अशा रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.